भगवान परमात्म्याला समर्थ म्हणतात कारण भगवान परमात्म्याला यम घाबरतो, भगवान परमात्माच्या नामाला यम घाबरतो, नाही का? भगवान परमात्म्याला समर्थ म्हणतात. समर्थाच्या अनेक व्याख्या आहेत. तुमच्या परिचयाच्या दोन व्याख्या बोलून दाखवतो. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलवित्या प्राण हाले, जो जगाते चाळीता, म्याची नेमिला सता, काळू रासी तसे बैसला भूता, नाही का? ऐसा जो समर्थू
ब्रह्मांडाचा धनी.
आहे का नाही? बरोबर. ऐसा जो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणे मी शरण आलो. समर्थ त्याला म्हणतात जो सगळ्यांना सगळं देतो, सगळ्यांना कोणीही या काहीही मागा सगळं देण्याची जो ताकद ठेवतो त्याला समर्थ म्हणतात. आजकाल जगामध्ये भरपूर दानधर्म करणारे लोक आहेत. मग भरपूर मोठा दानधर्म करणारे असतील, दान सुरत दाते असतील, नाही का? भरपूर दानधर्म करणारे लोक आहेत जगामध्ये. मग आपण त्यांना समर्थ म्हणायचं का? त्यांना दानशूर दाता म्हणायचं, उदार दाता म्हणायचं, नाही का? उदार माणूस म्हणायचं, नाही का? पण समर्थ कोणालाही म्हणायचं नाही, नाही तर कोणालाही समर्थ म्हणशाल तुम्ही. समर्थ फक्त भगवान परमात्मा आहे. समर्थाची व्याख्या व्याकरणाच्या परीक्षेमध्ये आली होती आम्हाला. जगाच्या अपूर्णतेला पूर्णतः प्रदान करून देताना ज्याच्या पूर्णतेला कधी अपूर्णता येत नाही त्याला समर्थ असे म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. हो, लोकांना कोणीही या काहीही देतात भगवान परमात्मा, काहीही येतात. नव्हे नव्हे तर दुष्ट जरी आला एखादा, वाईट बुद्धीने जरी आला एखादा, वैर जरी आला तरी त्याला सुद्धा भगवंत देतात, नाही का? तुवा सनकादिकाचे निमाने, सायुजी सौरसू केला पुतणे, जे विषयाचे स्तनपाने मारू आली, हा गा राजसूया सती सभाचा, एकता त्रिभुवनाची मांदी आळी, का चंद्र सूर्याधिक परिस जगी श्लाघ केला, ऐसिया अपराधिया शिशुपाळा, आपण बया ठाव दिदला गोपाळा, आणि उत्तान चरणाची या बाळा काय ध्रुवपदी चाळ, नाही का? पुतना माता म्हणजे भगवंताची माता बनूनच आली होती, मागच्या जन्माची तिची अपेक्षा होती. ती वाईट विचाराने भगवंताला मारण्यासाठी आली होती हो, पण तिला सुद्धा सायुजी नावाची मुक्ती दिली. चार प्रकारच्या मुक्ती आहेत, सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुजता असे चार मुक्ती आहेत. त्यातली एक मुक्ती पुतणीला देऊन पुतणीचा उद्धार केला, म्हणजे ती मारायला आली पण तिचा उद्धार करून टाकला, आहे का नाही?